प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेवा ही अक्षयला म्हणते की अक्षय, तू रूम मॉडिफाईड आणि साफ करायला नाही म्हणतोयस, अरे याच ठिकाणी तुम्हाला बोलला होतास आणि आज तू नाही कसा बोलतोयस? तेव्हा आता अक्षय हा रेवाकडे बघतो आणि आता रेवा तिला वाईट वाटलेलं बघून आता अक्षय म्हणतो की चल ठीक आहे रेवा, करूया आपण रूममध्ये डेव्हलपमेंट. हे ऐकून आता रेवाला खूप आनंद होतो आणि रेवा म्हणते की परफेक्ट अक्षय. आणि लगेचच आता रेवा म्हणते की काय करायचंय, तर अक्षय लगेचच म्हणतो की तुझ्या ओळखीच्या एका माणसाला बोलव आणि सांग मग त्याला. रेवा हसतच म्हणते की माझा आहे एक ओळखीचा माणूस, मी त्याला लगेच बोलून घेते. अक्षय म्हणतो की यस, लगेच त्याला बोलून घे, म्हणजे एंगेजमेंटपर्यंत आपलं कामसुद्धा होईल. तर रेवा हसू लागते आणि आता रेवा पटकन तिचा मोबाईल काढते आणि हसतच तिच्या ओळखीच्या माणसाला कॉल करते. तेव्हा आता अक्षय रेवाकडे बघतो आणि विचार करतो की रेवा, या रूमचं डिझाईन आणि डेव्हलपमेंट होईल की नाही ते मला माहिती नाही, पण तुझं तर नक्की डिझाईन बदलणार आहे. इकडे आता रे रमा ही किचनमध्ये झोपलेली असते. तर सनी आता तिथे येऊन सोफ्यावर रमाकडे एकटक नजरेने बघत असतो. तर आता शेजारी अक्षय देखील झोपलेला असतो. तेवढ्यात अक्षयला जाग येते आणि अक्षय सनीला बघतो. पटकन अक्षय उठून बसतो आणि म्हणतो की अरे सनी, तू इथे काय पाहिजे रे तुला? तेव्हा आता इकडे सनी पाण्याची रिकामी बाटली दाखवत म्हणतो की अरे पाणी पाहिजे रे मला, तहान लागली होती ना. तर हसतच अक्षय म्हणतो की असंही होय. अक्षय म्हणतो की अरे पण मग तिकडे काय बघतोय किचनमध्ये, इकडे टेबलवर सुद्धा पाणी भरून ठेवलंय ना. तर हसतच सनी म्हणतो की हो हो, त्याकडे तर माझं लक्षच नव्हतं. सनी हसतच म्हणतो की बरं घेतो बरं का मी तिथलं पाणी, पण तू अजून कसा जागा रे आणि इथं काय करतोय तू अक्षय, असे आता सनी अक्षयला विचारतो. अक्षय म्हणतो की अरे आता झोपच येत नव्हती रे. तेव्हा आता सनी म्हणतो की बरोबर आहे तुझं, बरं घेतो बरं का अक्षय पाणी. आणि आता लगेचच पाणी घेऊन सनी म्हणतो की घेतलं बरं का पाणी आणि जातो मी भावा, असे म्हणत सनीवर निघून जातो. तेव्हा अक्षय आता रमाकडे बघतो आणि पुन्हा झोपतो. रमाकडे बघत अक्षय विचार करतो की रमा, तू जर शांत असली तर तुझ्याकडे बघून किती छान वाटतं. आणि आता रमासोबत पबमध्ये घालवलेले ते प्रेमाचे क्षण अक्षयला आठवतात. रमा कशी शॉर्ट ड्रेस घालून नाचली होती, रमाचे ते भिरभिरणारे केस किती छान आणि सुंदर दिसत होते हे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. आणि आता किचनमधल्या रमाला बघत आता अक्षय हा हळूच रमा शेजारी येतो आणि रमा शेजारीची येऊन रमाच्या अंगावर हात टाकून अक्षय झोपतो. तर रमासुद्धा अक्षयचा हात हातात घेते आणि आता अक्षयला डुकली येऊ लागते. तर अक्षयचा लगेचच भानावर येत अक्षय समोर बघतो तर रमासमोर झोपलेली असते आणि अक्षयचा तो एक भास असतो.
आणि आता अक्षय लगेचच तिथेच सोफ्यावरती हॉलमध्ये झोपी जातो. दुसऱ्या दिवशी शशिकांत हा बाहेर येतो आणि हॉलमध्ये झोपलेल्या अक्षयला बघतो. ताबडतोब शशिकांत आई आजीला बोलावून आणतो आणि अक्षय हॉलमध्ये बघ कसा झोपला आई असे दाखवतो. तेव्हा आता आई आजी अक्षयला हाक मारत उठवते. अक्षय उठून बसताच आई आजी म्हणते की काय रे अक्षय, तू आज पुन्हा इथे झोपला? तर अक्षय आता किचनकडे बघू लागतो तर रमा तिथे नसते, रमा उठून गेलेली असते. अक्षय म्हणतो की काही नाही ग आजी. शशिकांत म्हणतो की काही नाही, मग तू इथे कसा झोपलायस? तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं आमच्या रूमचं डिझाईन आणि डेकोरेशन चालू आहे ना, तेव्हा तिथे पसारा आहे, मग तिथे त्या पसाऱ्यात मी कसं झोपणार, म्हणून मी झोपलो इथे. आजी म्हणते की अरे पण असं कसं, ते तसं जर असतं ना तर रेवाने मला सांगितलं असतं ना, पण रेवा काहीच बोलली नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की ती कशाला बोलेल आई आजी तुला. अक्षय म्हणतो की आई आजी तुला शंका वाटत असेल ना तर मी तुला दाखवतो या, असे म्हणत आता अक्षय आई आजी आणि शशिकांतला घेऊन बेडरूममध्ये जातो. आणि आता अक्षय बेडरूम दाखवतो तर बेडरूमच्या सगळ्या वस्तू खाली काढलेल्या असतात. ते फोटो त्या सगळ्या वस्तू बघून अक्षय म्हणतो की बघितलं का आई आजी, तरीसुद्धा एवढा पसारा असताना मी माझ्या तिथे झोपण्याची जागा तयार केली, पण मला काही झोपताच आलं नाही. अक्षय म्हणतो की आणि धूळ एवढी आहे खोलीमध्ये की माझ्या शिंका थांबतच नसता नव्हत्या. बघितलं का तुम्ही किती धूळ आहे आणि तुम्ही काय माझ्यावरती संशय घेतला, असे आता अक्षय शशिकांतकडे बघत बोलतो. तेव्हा माझं काय चुकलं? तर आता आई आजीला सुद्धा काही बोलता येत नसतं. अक्षय म्हणतो की खरं तर रेवाला समजायला हवं होतं की मला धुळीचा त्रास हा होतो, डस्टची ॲलर्जी आहे मला आणि सगळं काही मला स्वच्छ लागतंय, पण तिने माझं काही ऐकलं नाही. तर आता अक्षय म्हणतो की बरं आई आजी तू काही काळजी करू नकोस, मी आता रेवाला सुद्धा हे सगळं आवरू लागतो. आणि आता अक्षय हा खोकत असतो तर आई आजी शशिकांतला घेऊन बाहेर निघून जाते. आणि आता इकडे आई आजी आणि शशिकांत बाहेर येतात तर कपाटातून अक्षय रुमाल काढून तो तोंडाला लावतो आणि ती सगळी रूम पुन्हा साफ करायला लागतो. इकडे आता रमासुद्धा तिची आवरून वरून खाली येऊ लागते तर शशिकांत आणि आई आजी रमाकडे बघतात. तर रमा ही किचनमध्ये जाते तेव्हा शशिकांत आई आजीला बाजूला घेतो. इकडे आता बाजूला येताच आई आजी म्हणते की या रेवाला काही अक्कल आहे की नाही, एवढ्यात रूम साफ करायची काय गरज होती? तेव्हा शशिकांत म्हणतो की आई ते जाऊ दे, पण कधी कधी मला शंका वाटते. तर आई आजी म्हणते कसली? शशिकांत म्हणतो की कधी कधी मला वाटतंय की अक्षय हे सगळे नाटक करतोय की काय. तेव्हा आता शे हसतच आई आजी म्हणते की काय शशिकांत, हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहेत. शशिकांत म्हणतो की आई आजी मी का बराच वेळा ऑब्झर्व केलंय आणि विचार कर, जर अक्षय आपल्याबरोबर हे गेम खेळत असला ना तर आपल्याला किती महागात पडणार आहे.
आई आजी म्हणते की काहीही बोलू नकोस रे शशिकांत. इकडे आता रमा ही किचनमध्ये असताना लगेचच का मंगला मावशीचा रमाला फोन येतो. रमा म्हणते की बोल ना मावशी. तेव्हा आता मावशी म्हणते की अगं दर महिन्याच्या महिन्याला आपण कावेरीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो ना, तेव्हा यावेळी काही टेस्ट करायच्यात पाच हजार रुपये हवे होते रमा. रमा म्हणते की मावशी मी बघते काहीतरी, पण मी यांच्याकडे आणि कुणाकडेच पैसे मागू शकत नाही. तेव्हा आता मी बघते काहीतरी असे रमा बोलत असतानाच आनंद शेजारून जाऊ लागतो. तर आनंद आता रमाचे बोलणे ऐकतो. रमा म्हणते की जर काही व्यवस्था झाली नाही ना तर मी माझे दागिने विकील. तेव्हा मावशी म्हणते की अगं दागिने वगैरे काही विकू नकोस. मावशी म्हणते की तू काही काळजी करू नकोस, हे आहेत ना हे बघतील. आणि मावशी फोन ठेवते. तेव्हा आता रमा विचार करते की हे सगळं आता कसं मॅनेज करायचं. तर आनंद ते सगळे बोलणे ऐकून तेथून निघून जातो. इकडे आता आनंद हा किचनमध्ये असलेल्या रमाकडे येतो आणि उभा राहतो. तर रमा म्हणते की आनंद दादा काही हवं आहेत का चहा वगैरे? तर आनंद म्हणतो की नाही काही नको. आणि आनंद पुन्हा बाजूला जातो. इकडे आता आनंद हा अक्षयच्या बेडरूममध्ये येतो. तर अक्षय हा रूममधला पसारा आवरत असतो. आनंदला बघताच अक्षय म्हणतो की अरे दादा आतमध्ये येऊ नकोस, किती पसारा आहे, थांब थांब. तेव्हा आनंद म्हणतो की अरे अक्षय मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आनंद म्हणतो की अरे अक्षय मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तू रमा तुझी बायको आहे आणि दर महिन्याला तू रमाच्या नावाने पैसे टाकायचा, ते देखील तुझ्याकडे आहेत आणि रमाकडे काहीच पैसे नाही आहेत. अरे ती आपल्या घरात काम करते ना त्याचेसुद्धा तिला कुणी पैसे देत नाही. तेव्हा आता अक्षयला ते लगेच समजताच अक्षय डोक्याला हात लावतो. आनंद म्हणतो की तुला माहिती आहे ना रमाच्या घरची परिस्थिती, तिच्याकडे आता घरची परिस्थिती मॅनेज करायला पैसे नाही आहेत, तेव्हा ती आता कशी मॅनेज करील याची काही काळजी आहे की नाही अक्षय तुला? अक्षय म्हणतो की अरे माझ्या प्रत्येक प्रॉपर्टीत माझ्या प्रत्येक याच्यात रमाचा हक्क आहे, तिने तुला काही सांगितलं का पैशाचं? तर आनंद म्हणतो की अरे अक्षय ती रमा आहे, जानू नाही आहे पैसे मागायला. इकडे आता आनंद अक्षयला म्हणतो की अरे अक्षय तिच्या घरची परिस्थिती पुन्हा एकदा खूप नाजूक झाली, तिच्या आईच्या काहीतरी टेस्ट करायच्या आणि त्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तेव्हा रमा कसं मॅनेज करील आता हे? अक्षय म्हणतो की आनंद तुला ती काही बोलली का? तेव्हा आता आनंद म्हणतो की अरे मी तिला विचारलं पण तिने मला काहीच नाही सांगितलं. तेव्हा आता अक्षय म्हणतो ठीक आहे, या कामाचा मी त्याला पगार देतो आता. तेवढ्यात आता आनंद म्हणतो की पण अक्षय शक्य होईल तेवढ्या नाटकाचा या पर्दाफाश कर, अजून किती दिवस तू हे असं चालू ठेवणार? तेवढ्यात रेवा दरवाजात येऊन आनंदचे ते बोलणे ऐकू लागते. तेवढ्यात अक्षय म्हणतो की दादा. तेवढ्यात आता अक्षय सांगायला लागताच रेवा म्हणते की काय चाललं इथे सगळं? तेव्हा आता अक्षय आणि आनंद रेवाकडे बघतो. तेव्हा आता लगेचच अक्षय म्हणतो की अगं रेवा इथे हा सगळा पसारा घातलाय ना. तेव्हा दादा म्हणतो की कशाला हे सगळं के करतोय?
आनंद म्हणतो की हो ना, कशाला एवढा पसारा घालायचा आहे. तर रेवा म्हणते की अक्षय तू सोड बरं, ती रमा सगळं करून घेईल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं रमा तिला कशाला, तर आता तू आहेस ना. तेव्हा रेवा म्हणते की अक्षय तुला तर माहिती आहे ना मी किती सेन्सिटिव्ह आहे आणि मला तुला जर एवढी ॲलर्जी होईल तर मला किती त्रास होईल. त्यानंतर आता रेवा म्हणते की अक्षय बरं ते सोड ना, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे, चल लवकर. आणि आता रेवा ही अक्षयला टेरेसवर घेऊन जाते. हसतच अक्षय म्हणतो की सरप्राईज रेवा, आणि माझ्यासाठी काय आहे? रेवा म्हणते की गेज कर आणि ओळखणारे अक्षय. तर अक्षय विचार करू लागतो आणि अक्षयला लगेचच शिंका येऊ लागतात. तर अक्षय म्हणतो की बघितलं का, तो पसारा काढला ना, शिंका येऊ येऊ मी बेजार झालोय अगदी. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की बरं ते जाऊ दे, तू काय सरप्राईज आणलं ते सांग ना मला पटकन, मला आता दम धरवत नाहीये. तर हसतच रेवा म्हणते की रिअली? रेवा म्हणते की बघ आई आजीने तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी एंगेजमेंटसाठी काय आणलंय आपल्या, असे म्हणत दोन हर्टच्या आकाराचे बॉक्स आता रेवा ही अक्षयला दाखवते. अक्षय खूप खुश होतो. रेवा म्हणते की आई आजीने आपल्या एंगेजमेंटसाठी आपल्याला गिफ्ट आणलंय. आणि आता त्या बॉक्समध्ये अक्षय आणि रेवासाठी अंगठ्या आणलेल्या असतात. रेवा म्हणते की बघितलं का अक्षय, तुझ्यासाठी दहा लाखाची आणि माझ्यासाठी चार लाखाची. अक्षय म्हणतो की अरे बापरे, एवढ्या महागड्या. तेव्हा त्या अंगठ्या बघून अक्षय म्हणतो की या अंगठ्या आपल्यासाठी, मग रमासाठी काय? तेवढ्यात आता बॉक्स बंद करत रेवा म्हणते की रमाचं काय? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तसं नाही गं, पण रमाचं सुद्धा आपल्यासोबत लग्न होणार आहे ना, तेव्हा आता त्यांच्यासाठी सुद्धा अंगठ्या हव्यात ना. तर राग येऊन रेवा म्हणते की मला सांग, लग्न ते करणार आहेत ना, तेव्हा त्यांचं ते आपलं बघून घेतील ना. तर आता रेवा म्हणते की रमाने आणि त्या सनीने केल्यात वाटतं अंगठ्या एकमेकांसाठी, काय माहिती, जाऊ दे आपल्याला काय करायचं, बरं जाऊ दे, एनिवे ही अंगठी बघ किती सुंदर आहे. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की दहा लाखाची म्हणजे एक्सपेक्टिव्हच सुंदर असेल. आणि आता रेवा खुश झालेली असते. आणि आता इकडे रेवाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने आता रेवा ही अक्षयच्या तोंडावरून हात फिरवत अक्षयच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. आणि त्याच वेळेस रमा आता दरवाजा उघडून टेरेसवर येत रमा ही आता अक्षय आणि रेवाला बघते तेव्हा रमाला खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे आता एंगेजमेंट आणि त्याची सगळी तयारी सुरू झालेली असते. तेव्हा आता सनी रमाला म्हणतो की मला सुद्धा माझ्या बायकोला सजलेली बघायची. तेव्हा आता रमा म्हणते की मी अजिबात तयार होणार नाही. तर आई आजी म्हणते की रमा, सनी हा तुझा होणारा नवरा आहे आणि नवऱ्याची इच्छा पूर्ण करणं ही प्रत्येक स्त्रीचं काम आहे. तेवढ्यात रमा रमा अशी हाक मारत अक्षय तिथे येतो. तर आई आजी म्हणते की काय रमा रमा नावाचा जप चाललाय. तर अक्षय म्हणतो की बाहेर न्यायचं होतं तिला. तर आता सनी म्हणतो की तुझ्यासारखा दिलदार माणूस मी आजपर्यंत बघितला नाही अक्षय. सनी म्हणतो की अक्षय तू घरातल्या कामवाली बाईला एवढा इम्पॉर्टन्स देतो का? त्यानंतर आता सनी ती अंगठी घेत आता रमाचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की दे हात. आणि आता सनी ती अंगठी रमाच्या हातात घालू लागतो. त्याच वेळेस अक्षय बघतो आणि अक्षय म्हणतो की थांब सनी. आणि आता अक्षयने सनीला रे रमाच्या हातात घा अंगठी घालण्यापासून थांबवलेलं असतं. तर आता अक्षय आणि सगळेजण आता एकमेकांकडे बघू लागतात. तर आता अक्षय सनीला रमाच्या हातात अंगठी घालण्यापासून कसे थांबवणार आणि आता आजी शशिकांतच्या चिंधड्या उडवून आता अक्षय सत्य समोर आणून कसे रमासोबत पुन्हा एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.